Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार निहाय मतदानाची आकडेवारी जाहीर झाल्यामुळे गेल्या वर्षभरापासून विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर तयारीला लागलेल्या विरोधी पक्षाच्या इच्छुकांना घुमारे फुटले असून लोकसभेच्या आकड्यांची मोड करून आपल्या सोयीसाठी सुरक्षित मतदारसंघ झाला आहे. तर सत्ताधारी पक्षांना मोठा धक्का बसल्यामुळे तूर्त तरी त्यांच्या गटात सामसूम दिसत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची तयारी म्हणून लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं गेलं. लोकसभेचे उमेदवार महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर, महायुतीच्या अर्चना पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघ निवडणुकीच्या प्रचारार्थ पिंजून काढला असला तरी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राहुल मोटे, बहुजन वंचित आघाडीचे प्रवीण रणबागुल यांनी आपल्या स्वतःच्या दृष्टीने या निवडणुकीचा वापर करून घेतला. लोकसभेचा प्रचार करतानाच विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून ते मतदारांना सामोरे गेले. त्यामुळे त्यांची मतदारसंघामध्ये एक फेरी पूर्ण झाल्याचं मानलं जात आहे. आता मात्र लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होऊन राजकीय पक्षांच्या उमेदवारांना विधानसभा निहाय पडलेली मते जाहीर झाल्याने प्रत्येक मतदारसंघातील मतदारांचा राजकीय कल समोर आला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आड विधानसभेची तयारी करणाऱ्या इच्छुकांना घुमारे फुटू लागले असून लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान केंद्रनिहाय किती मते मिळाली याची माहिती गोळा करण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने स्पष्ट कौल मिळाल्यामुळे विधानसभा निवडणुकीची सर्वाधिक घाई विरोधी पक्षातील इच्छुकांना झाली असून महायुतीच्या बाजूने सध्याचे अनुकूल वातावरण नसले तरी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे योग्य वेळी राजकीय डावपेच आखतील असे दिसते. त्यांचे पुतणे तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचे संपूर्ण परंडा विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व आहे. 2024च्या विधानसभेसाठी उमेदवारी निश्चित असल्याचा दावाही काही इच्छुकांनी करण्यास सुरुवात केली आहे. विरोधी पक्षात विधानसभेसाठी इच्छुकांनी तयारी चालवली असताना सत्ताधारी पक्षात मात्र सामसूम आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देतानाच मताधिक्य देखील वाढवून दिल्याने सत्ताधारी पक्षाच्या विद्यमान आमदारांमध्ये धडकी भरली असून संपर्क मोहिमा सुरू. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या अनेक उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या अधिकृत उमेदवाराबरोबर प्रचार केला आणि त्या माध्यमातून संपर्क वाढवला आहे. काहींनी तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचार मोहिमेमध्येच मतदारांना आपण विधानसभेसाठी इच्छुक असून त्यासाठी लक्ष पुरविण्याचे आवाहन केले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.